हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. शिल्लक राहिलेल्या छोट्या छोट्या खणाच्या कापडापासून मस्त अशी राखी बनवणार आहोत आणि अशी राखी अगोदर तुम्ही कधीच बघितली नसेल. तसेच आपल्या घरात पडून असलेल्या ब्लाऊज पीसचा आपण कसा क्रिएटिव्ह वापर करू शकतो हेही या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी कागदावरती अडीच इंचाचा सर्कल कट करून घेतलेला होता, तोच कागद मी खणाच्या कापडावरती ठेवत आहे आणि जशी जागा ॲडजस्ट होईल अशा पद्धतीने मी तीन सर्कल कट करून घेतलेले आहेत. सेम त्याच पद्धतीने मी ऑरेंज कलरचे सुद्धा तीन सर्कल कट करून घेतलेले आहेत. तुम्ही एकाच कलरचे सहा सर्कल घेतले तरी चालतील. आणि आपल्या कापडाचे धागे निघतात, ते धागे निघू नये म्हणून मी अशा पद्धतीने मेणबत्तीने थोडेसे धागे जाळून घेणार आहे. बघा, आपण सगळे धागे जाळून घेतलेले आहेत. आता आपण कसं फुल करायचं हे बघूयात. आता आपण एक सर्कल घ्यायचा आहे, त्याची डबल घडी करायची आहे आणि सर्कलच्या खालच्या साईडून आपण हात शिलाई करायची आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसरा सर्कल घ्यायचा आहे, त्याची घडी घालून त्याच्यासुद्धा खालच्या साईडून आपण हात शिलाई करायची आहे. सेम याच पद्धतीने आपण सगळ्या सर्कलची घडी घालून हात शिलाई करून घ्यायची आहे. मी आपल्या ह्या पाकळ्या बनवत आहे तोपर्यंत तुमच्याशी जरासं महत्त्वाचं बोलायचं आहे. तर मी मागे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये विचारलं होतं की तुमच्याकडे सुद्धा जर एखादी वस्तू घरात बरेच दिवस पडून आहे आणि त्याचा काय वापर करायचा आहे तुम्हाला जर सुचत नसेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर एका ताईने आपल्या संपलेल्या रियाचा काय वापर करायचा हे मला विचारलं होतं, तर त्यांना मी मागच्या व्हिडिओमध्ये काही क्रिएटिव्ह आयडिया सांगितलेल्या आहेत. तसेच दुसऱ्या ताईने विचारलं होतं की सिंथेटिक ब्लाऊज पीसचा काय वापर करायचा, तर त्याच आयडिया मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपलं एका साईडला काम चालू आहे तर एका साईडला आपण बोलत आहोत, म्हणजे जेणेकरून माझा सुद्धा वेळ वाया जायला नको आणि तुमचा सुद्धा. त्यामुळे व्हिडिओ चालू असतानाच मी क्रिएटिव्ह आयडिया तुम्हाला सांगत असते. तर आता आपण सिंथेटिक ब्लाऊज पीसचा काय क्रिएटिव्ह वापर करू शकतो हे अगदी मी तुम्हाला दोन मिनिटांमध्ये सांगते, जेणेकरून तुमच्याकडे सुद्धा जर सिंथेटिक ब्लाऊज पीस पडलेले असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा मस्त असा यूज करू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीच्या ब्लाऊज पीसपासून तुम्ही असा पिलो कव्हर बनवू शकता किंवा अशी पर्स सुद्धा बनवू शकता किंवा पुठ्ठ्याला तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज पीस चिटकून वॉल डेकोर करू शकता किंवा असे वेगवेगळे पॅच लावून तुम्ही टेबल रनर बनवू शकता. तुमच्याकडे जर टेबल नसेल तर तुम्ही छोटी अशी मॅट बनवायची आहे, जेणेकरून आपण लादीवरती खाली न बसता अशा पद्धतीच्या मॅटवरती बसायचं आहे किंवा तुम्ही रोज वापरण्यात येणार असा ॲप्रन सुद्धा बनवू शकता. आणि बोलत बोलत आपल्या इकडे फूल सुद्धा तयार झालेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यावरती मणी लावू शकता, पण मी इथे आता पोटली बटन लावणार आहे. तर त्यासाठी मी बॉर्डरचा छोटा तुकडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये कापूस भरून पोटली बटन तयार केलेलं आहे. हे पोटली बटन आपण हे सुई दोऱ्याच्या मदतीने चांगलं घट्ट बांधून घेतलेलं आहे. आणि आता हे पोटली बटन आपण ह्या राखीच्या बरोबर सेंटरला लावायचं आहे आणि पुन्हा या सुईच्या मदतीने आपण ते व्यवस्थित टाके टाकून अटॅच करून घ्यायचं आहे.
तर आपलं बेसिक फूल तयार झालेलं आहे. आता आपण या फुलाची राखी कशी करायची हे बघूयात. इथे मी एम्ब्रॉयडरीचा धागा घेतलेला आहे आणि तो अंदाजे तीस ते चाळीस इंच लांब घ्यायचा आहे आणि नंतर पुन्हा आपण तो डबल फोल्ड करायचा आहे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये अशा पद्धतीने दोन्ही साईडून मणी भरायचे आहेत. मणी भरून झाल्यानंतर धाग्याच्या दोन्ही साईडला आपण गाठ मारायची आहे व धागे व्यवस्थित असे मोकळे करून घ्यायचे आहेत.
मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला असंच क्रिएटिव्ह काम दाखवत असते आणि तुम्ही ते बनवता सुद्धा आणि विकता सुद्धा, हे खरंच खूप छान गोष्ट आहे. पण आपल्या या व्हिडिओचा तुम्हाला जसा फायदा झाला तसा बाकीच्या ताईंना सुद्धा फायदा व्हायला पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लाईक करत जा आणि शेअर करत जा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि तुमच्यासारखे त्यासुद्धा घरी बसून दोन पैसे कमवतील.
आणि नंतर राखीच्या बरोबर सेंटरला अशा पद्धतीने हे फूल चिटकवायचं आहे. आणि खणाच्या कापडाचा मी छोटासा सर्कल कट करून घेतलेला होता आणि त्याचे धागे सुद्धा जाळून घेतलेले होते. तो छोटा सर्कल आपण बरोबर राखीवरती ठेवायचा आहे. आता आपले मणी फुलाच्या खाली जाऊ नयेत म्हणून आपण हे फुलाचे इथेच गाठ मारायचे आहे, म्हणजे मणी आपले एका जागेवरती व्यवस्थित असे राहतील. तुम्हाला जर तुमच्या भावासाठी हटके आणि ट्रेडिशनल राखी पाहिजे असेल तर नक्कीच ह्या राखीचा विचार करा किंवा तुम्ही या राख्या तयार करून ह्याचा बिझनेस सुद्धा करू शकता. अशा राख्या मार्केटमध्ये सहजासहजी अवेलेबल नाहीत, त्यामुळे तुमचा चांगला बिझनेस होऊ शकतो. फक्त तुमचे कस्टमर तसे घेणारे असतील तर तुमचा नक्कीच चांगला बिझनेस होईल. आणि अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये ही राखी तयार होते. तर ही राखी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि अजून शिलाई रिलेटेड तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुमच्याकडे अजून कोणत्या गोष्टी घरात पडून आहेत आणि त्याचा काय वापर करायचा हे तुम्हाला सुचत नाही तर हेही मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि हो, अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असे छान छान क्रिएटिव्ह व्हिडिओ बघायला भेटतील.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.